विरोधी पक्षातील नेते भाजपच्या गळाला कसे लागतात? देवेंद्र फडणवीस यांनी सांगितली अंदर की बात. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी आज भाजपात अधिकृत प्रवेश केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत अशोक चव्हाण यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला आहे. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षातील नेते भाजपच्या गळाला कसे लागतात या प्रश्नाचं उत्तर दिलं. विरोधी पक्षाने यायचं की नाही हे त्यांना विचारा. आम्ही कोणतंही टार्गेट घेऊन चालत नाही. जे नेते आपल्यासोबत येऊ शकतात, त्यांच्या येण्याने आमच्या पक्षाला बळ मिळू शकतं, त्यांच्याशी चर्चा होते, त्यांनाही मुख्य प्रवाहात यावं असं वाटत असेल तर ते येतात. अनेक नेत्यांशी चर्चा सुरू आहे. आकडा वगैरे मानत नाही, पण जमिनीशी जुडलेले नेते आमच्यासोबत येत आहेत, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. तुम्ही ज्यांचं नाव घेतलं मी त्यांना अडचणीत आणत नाही, त्यांचीही आम्ही वाट पाहतोय, पण त्यांच्याशी कोणतीही चर्चा झालेली नाही, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. चव्हाण हे दोनदा मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांचा रोल काय असेल हे केंद्रीय भाजपशी चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ. चव्हाण हे राष्ट्रीय नेते आहेत, त्यामुळे केंद्रीय भाजपशी चर्चा करूनच निर्णय घेऊ, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. अशोक चव्हाण यांची मदत कुठे घ्यायची हे आम्हाला माहीत आहे, योग्य वेळी मदत घेऊ. त्यांच्या राजकीय आणि प्रशासकीय कामाचा आम्हाला फायदा होणार आहे, त्यांना दीर्घ अनुभव आहे, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना आम्ही प्रवेश दिला होता. त्यांची सवय आहे, ते एका पदावर टिकत नाहीत, एका ठिकाणी राहत नाहीत, त्यांना गांभीर्यानं घेऊ नका, अशी या त्यांनी टीका यावेळी केली.
अशोकरावांनी भारतीय जनता पक्षामध्ये बिनशर्त प्रवेश केला. त्यांनी केवळ एवढंच सांगितलं की विकासाच्या मुख्यधारेमध्ये योगदान देण्याची संधी मला द्या, बाकी मला पदाची कुठलीही अपेक्षा नाही, लालसा नाही. आणि आम्हाला अतिशय आनंद आहे. आज खरं म्हणजे त्यांचा प्रवेश झालाय, अमर राजूरकरजींचा प्रवेश झालाय, पण लवकरच हजारो कार्यकर्ते आणि नेते यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम देखील आम्ही निश्चितपणे आयोजित करू. महाराष्ट्रामध्ये येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रवेशामुळे महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात आमच्या महायुतीला एक विशेष बळ मिळेल आणि आम्हाला निश्चित त्याचा फायदा होईल हा मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.